नमस्कार, आज आपण मस्त असं हिरव्या मसाल्यातील चमचमीत खारं वांगं बनवतोय. तर खारं वांगं बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला वाटण करण्यासाठी जे मसाले लागणार आहेत ते सर्व आता भाजून घेऊ. तर त्यासाठी इथे मी आता गॅसवरती कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं. तर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मोठा कांदा असा उभे काप करून घेतलेत. तर आता कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे बारीक चिरायची काहीच गरज नाही, असा मोठाच कापून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला तांबूस कलर येईपर्यंत चांगला भाजून घेऊ. तर इथे कांदा मस्त हलकासा तांबूस झालाय. तर त्यामध्ये आता आपल्याला लसूण आणि अद्रक घालायचं आहे. तर इथे मी एक छोटी गड्डी लसूण घेतलाय आणि 1 इंच आल्याचा तुकडा आहे तो असा बारीक कापून घेतलाय. तर लसूण इथे मी काही सोलून घेतला नाही, कारण हा पातळ सालीचा लसूण आहे, त्यामुळे नाही सोलला तरीसुद्धा चालतं, उलट भाजी अजून थोडी चांगली टेस्टी होते. तर आता लसूण आणि आलं घातल्यावर पण एखादा मिनिटभर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आता हे सर्व मस्त आपलं तांबूस कलरवरती भाजून झाले, ते आता काढून घेऊ. तर आता कांदा भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथे मी सुक्या खोबऱ्याचा एक मोठा तुकडा असा बारीक करून घेतलाय, तो पण आता आहे ना भाजून घेऊया. तर खोबरं भाजण्यासाठी इथे मी आता अजून थोडंसं तेल टाकते आणि खोबरं आता तांबूस कलरवरती भाजून घेऊ. खोबरं पण आपलं इथे चांगलं भाजून झाले, ते पण काढून घेऊया. तर आता भाजलेला मसाला आपला थंड होतोय तोपर्यंत वांगे कापून घेऊ. तर इथे पहा मस्त असे मी हिरवेगार छान असे काटेरी वांगे घेतलेत. तर वांगे कापताना आहे ना वांग्याला खूप असे काटे असतात, ते वरचं देठाचा भाग आहे तिकडे पण काटे असतात आणि देठाच्या खाली जो हिरवा भाग असतो वांग्याचा तिकडे पण भरपूर असे काटे असतात. तर ते सुरीने ना सर्व व्यवस्थित काढून घ्यायचे. तर सर्व काटे काढून घेतल्यानंतर वांग्याचा देठ थोडा जास्त मोठा असेल तर तो सुद्धा अर्धा कट करून घ्यायचा आणि वांगे ना मस्त असे चिरून घ्यायचे. तर वांगे चिरल्यानंतर आहे ना आतमध्ये व्यवस्थित असे उचकून बघायचे, कारण आतमध्ये वांगे किडीचे सुद्धा असतात. तर हे कापलेले वांगे आहे ना इथे कढईमध्ये मी टाकून घेतले. कढईमध्ये पाणी घेतले आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतले. तर त्यामध्येच असे वांगे टाकायचे, म्हणजे मग ते कापलेले वांगे आहेत ना काळे पडत नाही. तर आता हे सर्व वांगे असेच मी कापून घेते. तर इथे पहा सर्व वांगे माझे कापून झालेत आणि असेच मी कढईमध्ये पाण्यात टाकून ठेवलेत आता. तर वांगे कापेपर्यंत आपला मसालासुद्धा छान थंड झालाय, तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलाय. तर मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये आता अजून काही साहित्य घालायचं आहे. 4-5 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर. तर कोथिंबीर इथे धुवून घेतली मी स्वच्छ. तर कोथिंबीर घातल्यानंतर त्यामध्ये घालूयात पाव वाटी शेंगदाणे.
तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतले. आता शेंगदाणे घातल्यानंतर गरजेनुसार लागेल तसं पाणी घालून हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर मसाला वाटताना आहे ना बिलकुल असा जास्त बारीक वाटायचा नाही, असा थोडा जाडसरच वाटायचा. त्यामुळे ही वांग्याची भाजी आहे ना छान लागते चवीला. तर इथे गॅसवरती कढईमध्ये मी 3-4 चमचे तेल तापायला ठेवले. तेल पण चांगलं आपलं गरम झाले. तर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आता हे सर्व कापलेले वांगे घालूयात. तर इथे आता सर्व वांगे मी कढईमध्ये टाकून घेतले. तर कलथ्याच्या साहाय्याने तेलामध्ये व्यवस्थित सर्व वांगे आता परतून घेऊ. तर तेलामध्ये आपण सुरुवातीलाच वांगे जर परतून घेतले तर आहे ना ते चवीला छान लागतात. म्हणून असं मसाला टाकण्या अगोदर आहे ना वांगे थोडेसे असे तेलामध्ये परतून घ्यायचे. वांग्यांना चांगले डाग येईपर्यंत परतून घेऊ. इथे पहा 1-2 मिनिट वांगे मी मस्त असे परतून घेतले. तर वांग्यांना किती छान असे डाग आलेत, म्हणजे वांगे चांगले तेलामध्ये आपले भाजून निघलेत. तर आता त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो घालूया. तर इथे मी आता सर्व वाटून घेतलेला मसाला टाकून घेतला आहे. तर टाकलेला मसाला वांग्यांमध्ये आहे ना व्यवस्थित आता परतून घेऊ. तर इथे 1-2 मिनिट सर्व वांगे मी मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेतले. तर त्यामध्ये आहे ना आता आपल्याला काही सुके मसाले घालायचे. तर त्यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद घातली आहे. हळद घातल्यानंतर 1 छोटा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा धने जिरे पूड, 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला घातल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तर आता सर्व मसाले घालून झालेत. तर आता व्यवस्थित असे आहे ना सर्व मसाले आपण जो पहिला हिरवा मसाला परतून घेतला आहे त्यामध्ये व्यवस्थित आता मिक्स करून घेऊ. तर 1-2 मिनिट हे सर्व मसाले मी वांग्यामध्ये व्यवस्थित परतून घेतले. तर त्यामध्ये ना आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला लागलेला होता भांड्याला, त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेतलं पाववाटी, आणि ते सर्व पाणी ना आता वांग्यांमध्ये टाकून घेतलं. आणि आता सर्व वांगे मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर सर्व असं व्यवस्थित एकजीव करून घेतलं, मस्त असं मिक्स करून घेतलं. तर त्यावरती ना आता झाकण ठेवायचं आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ. तर 1-2 मिनिट हे मसाला व्यवस्थित मी शिजवून घेतला. तर इथे पहा किती मस्त असं बाजूंनी तेल सुटले मसाल्याला, याचा अर्थ मसाला आपला छान शिजलाय. तर आता सर्व तळापासून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर सर्व व्यवस्थित असं तळापासून 1-2 मिनिट आहे ना मी मिक्स करून घेतलं. तर त्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी आता कोमट पाणी घेतले. तर आता आहे ना इथे बिलकुल असं थंड वगैरे पाणी घालायचं नाही, थोडं पाणी आहे ना गरमच करून घ्यायचं. तर इथे मी कोमट पाणी करून घेतले आणि अर्धा वाटी पाणी आता आहे ना वांग्यांमध्ये टाकून घेतले, म्हणजे मस्त असे वांगे आपले शिजतील. तर इथे खूप जास्त पाणीसुद्धा टाकायचं नाही, कारण हे खारं वांगं आहे ना खूप जास्त असं पातळ नसतं, असं लपथपीतच असतं, मग ते छान लागतं चवीला.
तर अर्धा वाटीच पाणी मी इथे टाकले. तर गरजेनुसार असं पाणी टाकून घ्यायचं. तर पाणी टाकल्यानंतर आहे ना मी परत तळापासून आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना त्यावर ते आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि भाजी शिजेपर्यंत चांगलं शिजवून घेऊ. तर 4 ते 5 मिनिटानंतर इथे पहा वांग्याची भाजी किती छान झाली आहे आपली. वांगे पण शिजलेत. तर इथे आपली वांग्याची भाजी तयार आहे. फक्त मध्ये एकदा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं होतं. तर मध्ये झाकून ठेवल्यानंतर आहे ना एकदा असं व्यवस्थित मिक्स करूनच घ्यायचं, नाहीतर मसाले खाली लागण्याची शक्यता असते. तर तयार आहे इथे चमचमीत खारं वांगं. भाकरी, चपाती, भात कशासोबतही खा, छानच लागतं. तर आजचं हे आपलं खारं वांगं आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.